एकच त्यामागे हेतू होता की आपण पाहतोय की 288 असणाऱ्या ज्या राज्यातल्या जागा होत्या त्यामध्ये महायुतीला ज्या जागा मिळाल्या त्या 231 आहेत, महाविकास आघाडीला ज्या जागा मिळाल्या त्या 45 आहे आणि इतरांना 12 मिळालेल्या आहेत. सूत्रांची जी माहिती मिळते, सूत्रांच्या मिळालेल्या माहितीनुसार सोमवारी साधारणतः सोमवारी वानखेडे स्टेडियमवरती राज्य मंत्रिमंडळाचा त्या ठिकाणी जे काही शपथविधी होणार आहे, म्हणजे नवीन सरकारचा शपथविधी होईल. कारण 26 नोव्हेंबरला 2019ला जे सरकार स्थापन झालं होतं त्याचा कार्यकाळ हा 26 नोव्हेंबरला संपतोय. म्हणजे येत्या 48 तासामध्ये आत्ता जे सरकार आलेलं आहे, ज्याची मेजॉरिटी आलेलं आहे, त्यांना या ठिकाणी आपलं सरकार स्थापन करावं लागणार आहे. त्यामुळे सोमवारी नवीन सरकारचा शपथविधी त्या ठिकाणी होणार आहे. मी खरं तर यासाठी आता लाईव्ह आलेलो आहे की तुम्हाला, आम्हाला सगळ्याला, राज्यातील जनतेला आता हा प्रश्न पडलेला आहे की महायुतीचा पुढचा मुख्यमंत्री कोण. खरं तर यामध्ये जर आपण पाहिलं तर खूप इंटरेस्टिंग आहे. ज्या पद्धतीने महायुतीला त्या ठिकाणी 231 जागा मिळाल्या आहे, त्यामध्ये भारतीय जनता पार्टीला 133 जागा मिळालेल्या आहेत, तर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला त्या ठिकाणी 57 जागा मिळालेल्या आहेत, तर अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला 41 जागा मिळालेल्या आहे. एकूणच आपण जर का पाहिलं तर भारतीय जनता पार्टी हा या राज्यातला सर्वात मोठा पक्ष म्हणून समोर आलेला आहे. त्या अर्थाने हे सांगायला कोणा ज्योतिषाची गरज नाही की पुढचा मुख्यमंत्री हा महायुतीमधला भारतीय जनता पार्टीचाच असेल, हे तुम्हालाही माहिती आहे, हे सगळ्यांना माहिती आहे. परंतु मी खास करून हे सांगायला आलेलो आहे की मला जे वाटतंय, जे घडणार आहे, खरं तर हे सांगण्याचा हा प्रयत्न आहे की कुठेतरी निवडणुकीच्या आधी महायुतीचे जे प्रमुख 3 नेते आहेत त्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे असणारे नेते म्हणजे देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे जे शिवसेनेचे नेते आहेत आणि अजितदादा पवार जे राष्ट्रवादीचे काँग्रेसचे नेते आहेत, यांची ज्यावेळेला सारखी दिल्लीवारी व्हायची त्या दिल्लीवारीच्या त्या संपूर्ण बैठकीमध्ये जे खलबत्त होत असेल त्यामध्ये निश्चितच हा कुठेतरी सूर असेल की राज्यात पुढची जर आपली सत्ता आली तर या सत्तेमध्ये मुख्यमंत्रीपद हे अडीच अडीच वर्षांसाठी असावं असा काही फॉर्म्युला ठरतोय का? कारण आपण पाहिलं की मागच्या 2019मध्ये जे काही कुरघोडी झाली, सुरुवातीला ज्या पद्धतीने महाविकास आघाडी सरकार आलं, नंतर परत महायुती सरकार सत्तेत आलं, परंतु एक गोष्ट होती की 2014ला सिंगल मेजॉरिटी राज्यातील जनतेने हे युतीला दिली होती. त्यावेळेला देवेंद्र फडणवीस अर्थात भारतीय जनता पार्टी आणि उद्धव ठाकरे यांची शिवसेना पूर्ण 5 वर्ष हे सत्तेमध्ये होती, परंतु हे पूर्ण 5 वर्ष देवेंद्र फडणवीस हे त्या ठिकाणी एकटेच त्या ठिकाणी मुख्यमंत्री होते. खरं तर आग्रह होता तो उद्धव ठाकरे अर्थात शिवसेनेचा की कुठेतरी हे 5 वर्षामध्ये भारतीय जनता पार्टीने अडीच अडीच वर्षासाठी जी कमिटमेंट केली होती ती पाळायला पाहिजे होती. अर्थात ती कमिटमेंट झाली होती का नव्हती हे तुम्हाला आम्हाला काही माहीत नाही. ते पूर्ण 2014 ते 2019 हे 5 वर्ष उलटून गेली आणि ते कुठेतरी डोक्यात ठेवून ज्यावेळेला 2019च्या निवडणुका झाल्या आणि मग त्यावेळेला उद्धव ठाकरे यांची असणारी शिवसेना यांनी काँग्रेस आणि शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादीसोबत हातमिळवणी केली आणि नवीन अर्थात महाविकास आघाडीला जन्माला घातलं आणि त्याच्यातूनच उद्धव ठाकरे हे राज्याचे पहिले महाविकास आघाडीचे मुख्यमंत्री म्हणून आपल्याला पाहायला मिळालं. खरं तर जसं ते घडलं तसं 2024ला हे घडू शकतं, यात काही अडचण मला वाटत नाही. जरी भारतीय जनता पार्टी हा मोठा पक्ष असला, जरी भारतीय जनता पार्टीचे 133 या ठिकाणी आमदार विजयी झाले असले तरी पहिले अडीच वर्ष हे भारतीय जनता पार्टीचे असतील आणि पुढच्या अडीच वर्षामध्ये सव्वा वर्ष एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि पुढच्या सव्वा वर्षामध्ये अजितदादा पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस यांना मुख्यमंत्रीपदाची संधी मिळू शकते असं मला तुर्तास तरी वाटतंय. कारण आत्ता आपण जर का पाहिलं की ज्या अडीच वर्ष महाविकास आघाडीच्या सत्ता पायउतार करण्यासाठी ज्या पद्धतीने एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने आणि अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने भारतीय जनता पार्टीला त्या ठिकाणी सपोर्ट केला किंवा भारतीय जनता पार्टीने दोघांना आपल्याकडे घेतलं आणि याचाच मोबदला म्हणून जरी भारतीय जनता पार्टी 2019मध्ये सगळ्यात मोठा पक्ष अर्थात 106 त्यांचे आमदार जरी होते तरी देखील भारतीय जनता पार्टीने तो विचार न करता एकनाथ शिंदे यांनी ज्या पद्धतीने शिवसेनेतून बाहेर पडण्याचे धाडस केलं ते धाडस पाहून भारतीय जनता पार्टीने त्यांना मुख्यमंत्रीपद बहाल केलं, हे आपण उघड्या डोळ्यांनी पाहिलेलं आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टी हा अगदी पायाजवळचा विचार न करता सुरुवातीच्या अडीच वर्ष स्वतःसाठी घेईल आणि उर्वरित पुढच्या अडीच वर्षामध्ये पुढचे सव्वा वर्ष एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडे मुख्यमंत्रीपद जाऊ शकतं आणि उर्वरित पुढचे सव्वा वर्ष अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडे मुख्यमंत्रीपद जाऊ शकतं असा माझा एक अंदाज आहे. त्यासाठी खरं तर मी आता लाईव्ह आलेलो आहे. परंतु सोमवारी होणाऱ्या मंत्रिमंडळाच्या या शपथविधीमध्ये सुरुवातीच्या अडीच वर्षामध्ये मुख्यमंत्री कोण असेल तर मला चित्र स्पष्ट दिसतंय की ज्या पद्धतीने आत्ता जो निकाल हाती आलेला आहे, ज्या पद्धतीने देवेंद्र फडणवीस यांनी संपूर्ण या कॅम्पेनिंगमध्ये या निवडणुकीमध्ये ज्या प्रचारसभा घेतल्या, ज्या अचूक नियोजन केलं, त्यामुळे कुठेतरी पुन्हा एकदा सोमवारी या राज्याचे नवीन मुख्यमंत्री म्हणून पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीस यांनी जे शब्द वापरला होता की मी पुन्हा येईल, तर ते 100% पुन्हा येतील आणि मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतील. परंतु सूत्रांची आत्ता जी आपल्या हातामध्ये माहिती मिळते त्याप्रमाणे अजून एक बातमी अशी समोर येते की जो फॉर्म्युला त्यांनी मागच्या अडीच वर्षामध्ये 2 वर्षामध्ये महायुतीने आता वापरला की एक मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्री, तर ही देखील शक्यता आहे. त्यामुळे पुन्हा एकदा राज्याला एक मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्री मिळतील. यामध्ये मुख्यमंत्री जर देवेंद्र फडणवीस झाले तर एक उपमुख्यमंत्रीपद एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला मिळू शकतं आणि एक उपमुख्यमंत्रीपद हे अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला मिळू शकतं. अर्थात हे जरी असलं तरी महत्त्वाची जी 3 खाती आहेत यामध्ये, मग ते अर्थ खाता आहे, गृह खाता आहे आणि मुख्यमंत्री, हे तिन्ही महत्त्वाची खाती तिन्ही पक्षांना एक एक करून मिळू शकतात. तर यामध्ये एक अंदाज मी माझ्या पद्धतीने एवढ्या 18 वर्षाच्या पत्रकारितेप्रमाणे एक तुमच्यासमोर वर्तवू इच्छितो. यामध्ये जरी मुख्यमंत्री पदाची शपथ देवेंद्र फडणवीस घेत असले तरी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या वाट्याला जे उपमुख्यमंत्री पद येईल, मला कदापिही वाटत नाही की हे उपमुख्यमंत्री पद स्वतः एकनाथ शिंदे घेतील, कारण एकनाथ शिंदे हे प्रचंड हुशार आणि मुरब्बी आता राजकारणी झालेले आहे, त्यांच्यावरती कोणीही बॉस नाही. खरं तर मागच्या 2 वर्षामध्ये देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री असताना त्यांना उपमुख्यमंत्रीपद घ्यावं लागलं. खरं तर ती त्यांची इच्छा नव्हती, परंतु त्यांच्या डोक्यावरती बॉस होते ते म्हणजे नरेंद्र मोदी आणि अमित शाह, या दोघांनी त्यांना ते घ्यायला भाग पाडलं आणि त्यांना ते घ्यावं लागलं, ते पचवावं लागलं. परंतु या ठिकाणी एकनाथ शिंदे यांचा कोणी बॉस नाही आणि एकनाथ शिंदे हे दूरदृष्टी नेते आहेत. एकदा मुख्यमंत्री झाल्यावर ते खाली उपमुख्यमंत्रीपद घेणार नाही असा माझा वैयक्तिक अंदाज आहे. तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही सांगू शकताय, पण मला वाटतंय की जर शिवसेनेच्या वाट्याला उपमुख्यमंत्रीपद आलं तर एकनाथ शिंदे आपल्या असणाऱ्या ह्या संपूर्ण टीमपैकी ज्यांनी आजपर्यंत त्यांना मोलाचं साथ दिलेली आहे, म्हणजे त्यामध्ये मी प्रामुख्याने जर नाव घेतलं तर शंभूराज देसाई हे एकनाथ शिंदे यांच्या अतिशय निकटवर्तीय आहे आणि यानंतरचं जर एखादं नाव मी घेतलं तर ते म्हणजे दादा भुसे. या दोघांपैकी एखाद्याच्या गळ्यामध्ये सोमवारी आपल्याला उपमुख्यमंत्री पदाची माळ एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून पडण्याची एक दाट शक्यता मला तरी वाटते. तर अजितदादा पवार मात्र हे नव्याने हा एक विक्रम आणि एक रेकॉर्ड करतील असा माझा 100% अंदाज आहे. इथे मात्र काही बदल होणार नाही. आजपर्यंतच्या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये सगळ्यात जास्त उपमुख्यमंत्रीपद भोगणारे, उपमुख्यमंत्रीपदी राहणारे एक नवा विक्रम आणि त्याचबरोबर सर्वात जास्त वेळा अर्थ खातं सांभाळणारे म्हणून पुन्हा एकदा अजितदादा शपथ घेतील असा माझा या ठिकाणी अंदाज आहे. परंतु हेच अजितदादा पवार ह्या 2024च्या या निकालानंतर पुढे कधीतरी ह्या 5 वर्षामध्ये मी अजित अनंतराव पवार महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतो की असा देखील शब्द ऐकायला येऊ शकतो. तो कधी येईल हे माहीत नाही, पण ह्या 5 वर्षात हे घडेल. कारण त्या पद्धतीने जर खलबत्तं हे महायुतीचं ठरलेलं असेल आणि जर झालेलं असेल, किंबहुना ते मला वाटतं की ते झालेलंच असेल. पहिलं अडीच वर्ष भारतीय जनता पार्टी आणि पुढच्या अडीच वर्षामध्ये 1.25 वर्ष एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि मुख्यमंत्री पदाची शपथ घेतील. त्याच पद्धतीने अजित पवार उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतील, तर एकनाथ शिंदे कदाचित यांच्याकडे गृह खातं जाऊ शकतं आणि त्यांच्या निकटवर्ती एखाद्या सदस्य व्यक्त करू शकताय. ताज्या.